बँक अधिकारी असलेल्या पत्नीवर आपला पती सा सातत्याने संशय घेत असायचा आणि याबाबतच मात्र अखेर शेवटी ती रात्र काळोख्याची ठरली. हा धक्कादायक प्रकार अमरावतीतून समोर आला आहे. ते म्हणजे चारित्र्यावर संशय घेत बँक अधिकारी असलेल्या पत्नीला पतीने संपवलं. अमरावतीच्या अर्जुननगर येथील स्ने स्नेहा कॉलनीत ही धक्कादायक घटना घडली. दीप्ती साळुंके वय वर्ष पस्तीस असं मृत्यू झालेल्या पत्नीचं नाव असून चेतन सोळंके असं आरोपी पतीचं नाव आहे. धक्कादायक घटना धक्कादायक घटनेने मात्र संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दीप्ती सोळंके या दर दर्यापूर येथील स्टेट बँकेत अधिकारी होत्या, तर पती सोळंके हा पशुसंवर्धन विकास अधिकारी होता. पती चेतनला पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता आणि याच संशयातून त्याने डोक्यावर लोखंडी रॉडने पत्नीला मारलं आणि त्यामध्येच तिचं जीव गेला. धक्कादायक बाब म्हणजे मृत्यूनंतर पत्नीला फास लावत आत्महत्या केल्याचा बनावही त्याने रचला होता. मात्र अहवाला रिपोर्टमध्ये आलेल्या अहवालानुसार खरे प्रकरण मात्र समोर आले.